गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
घर विकू नये म्हणून घर खरेदीची कागदपत्रे न दिल्याने दारूच्या नशेत वृद्ध पतीने पत्नीच्या डोक्यात काठी मारून तिला जखमी केले. चुलीसाठी जमा केलेली घरातील लाकडे पेटवून दिली. शेजारच्या लोकांनी ही आग विझवल्याने अनर्थ टळला. याबाबत इंदुबाई गायकवाड यांनी बिबवेवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी विलास गायकवाड याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी या त्यांचे पती, दोन मुले, नात यांच्यासह एकत्रित राहतात. विलास गायकवाड हे महापालिकेत महावितरणमध्ये कामाला होते. ते निवृत्त झाले असून त्यांना दारू पिण्याचे व्यसन आहे. दारू पिऊन येऊन घरी शिवीगाळ करतात. 15 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजता विलास हा दारू पिऊन घरी आला. राहते घर विकण्यासाठी त्यांच्याकडे घराची कागदपत्रे मागू लागला. फिर्यादी यांना घर विकायचे नसल्याने त्यांनी घर खरेदीची कागदपत्रे देण्यास नकार दिला. तेव्हा त्याने जवळच पडलेली लाकडी काठी घेऊन फिर्यादीच्या डोक्यात मारली. त्यांच्या डोक्यातून रक्त येऊ लागले. तेव्हा त्यांची नात प्रियंका त्यांना घेऊन पोलीस चौकीत आली. पोलिसांनी उपचारासाठी यादी दिली. तोपर्यंत विलास गायकवाड याने दारूच्या नशेत घरातील चूल पेटविण्यासाठी जमा करून ठेवलेल्या लाकडांना आग लावली. त्यामुळे त्या पुन्हा घरी धावत आल्या. तोपर्यंत लोकांनी आग विझवली होती. पोलिसांकडे तक्रार दिल्यास पतीची पेन्शन बंद होईल या भीतीने त्यांनी आजवर तक्रार दिली नव्हती. पोलीस हवालदार धोत्रे तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.